हॅलो, हाय. बघा, आपण संख्या वाचायला शिकलेलो आहोत. एकक, दशक, पुढे शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष, कोटी. बरोबर? कोटीच्या पुढे आपल्याला माहीत नाही. आता हा आपला तिसरीचा अनेश आपल्याला पुढच्या पण संख्या, पुढचे पण स्थान असणारी, घरं असणाऱ्या संख्या वाचायला शिकणार शिकवणार आहे. तर चोवीस अंकी संख्येचं अनेश वाचन करणार आहे. तर त्याच्यामध्ये हे सगळे घरं असतात. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दसलक्ष, कोटी. इथपर्यंत आपण बऱ्याचदा ऐकतो. अब्ज, दस अब्ज पर्यंत पण ऐकतो, पण त्याच्या पुढे खर्व पासून घरं सुरू होतात, तर अशोहिनी पर्यंत येऊन थांबतात. तर ह्या एवढ्या मोठ्या चोवीस अंकी संख्येचं वाचन अनेश आपल्याला आता करायला सांगणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित ऐकायचं आहे. अनेश, तयार आहेस तू बेटा? अनेश रेडी? चला सुरुवात करा. जोरात सगळ्यांना आवाज गेला पाहिजे.
एकक दशक एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस अब्ज, खर्व, निखर्व, पद्म, महापद्म, शंकू, जलशंकू, अंते, मध्ये, पारद, महापारद, धून, महाधून, असोई.
हा, आता पूर्ण संख्येचं वाचन करून दाखव. जोरात बोलायचं हा.
चार असोनी, त्र्याऐंशी धून, पंचेचाळीस पारद, बासष्ट अंते, एकतीस शंकू, दोन पद्म, त्रेचाळीस खर्व, पंचेचाळीस अब्ज, अडुसष्ट कोटी, एकोणनव्वद लक्ष, तेवीस हजार चारशे साठ.
वा, व्हेरी नाईस, फॅन्टॅस्टिक. जोरात टाळी वाजवा अनिशसाठी. आता बघा, तुम्हाला पण अशा मोठ्या मोठ्या संख्या वाचायला शिकायच्यात ना अंश? शिकायच्यात की नाही? मग आपल्याला शिकायच्या आहेत संख्या. आपण काय काय शिकलो आपण आतापर्यंत? एकक, दशक,
शतक, हजार, दस हजार, दस.
लक्ष, दसलक्ष, कोटी, दसकोटी, अब्ज, दस अब्ज. आता पुढच्या संख्या आपण शिकणार आहोत. अनिश दादाची पण तुम्ही मदत घ्यायची, सुट्टीमध्ये त्याला विचारायचं.